जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. या विमानतळाचा करायचा काय? विमानतळात, विमानतळात. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. एकच धक्का, एकच धक्का. अरे या सरकारचं करायचं काय? जय जवान, जय जवान.
चेतन दिलीप मेमाने, पारगाव उपसरपंच. मी विमानतळ बाधित नागरिक आहे. या सगळ्यांच्या वतीने मी एकच सांगतो की आमचा विमानतळात जाहीर विरोध आहे. गेली 9 वर्षाला लढा चालू आहे, तरी प्रशासन कुठलाही विचार न करता रोज नवीन नवीन बातम्या देत आहे, लोकांच्या भावनेशी खेळते. कुठलीही असा विचार करत नाही की ही बातमी लागल्याने पुढच्याला काय अडचण होईल. ह्या 9 वर्षाच्या कालावधीमध्ये 7 गावात बघितलं तर रुग्णांची संख्या जास्त झाली, प्रत्येकाला जास्ती बसते. उद्या काही विमानतळ होईल का, उद्या कोण काय होईल का, आणि बरीचशी मैताची संख्या पण गावोगावी वाढलेली. तर शासनाला कळकळून विनंती आहे की हे कुठेतरी थांबवावं आणि हे थांबलंच पाहिजे. आम्ही विमानतळ होऊन देणार नाही. तुम्हाला विमानतळ करायचं असेल तर आधी गोळ्या घाला आणि मग विमानतळ करा, आणि आम्ही आहे तोवर तरी विमानतळ का होऊन देणार नाही. धन्यवाद.
बाधित होणारे जे सात गावातील बंधू आणि भगिनींनो, आजपर्यंत गेली 9 वर्ष आपला लढा आपण करतोय आणि त्या परिस्थितीमध्ये 2016 साली शासनाने विमानतळ जाहीर केलं. त्याच 2 महिन्यामध्ये मी शासनाला पत्र लिहिलं, विमानतळ करावं, विकास करावा, परंतु शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन करू नका आणि शेतकऱ्यांच्या जमिनी असतात हेही त्यांना सांगितलं. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीला पाण्याचा टिपका सुद्धा नव्हता अशा शेतकऱ्यांच्या जमिनीला पुरंदर उपसाचं पाणी दिलं. त्या ठिकाणी लोक आनंदी झाले, शेती करू लागले, उत्पादन वाढवलं. आणि अशा परिस्थितीमध्ये विमानतळाचा तुम्ही घाला घालताय हे चुकीचं आहे. दुसरी गोष्ट, विमानतळ जाहीर तर करताय, पण विमानतळ व्हायच्या आधीच 2 महिन्यामध्ये त्याचं नामकरण करताय. विमानतळ तर बाजूलाच राहिलं, परंतु शासनाचे जे कोण प्रतिनिधी होते त्यांनी त्या ठिकाणी नामकरण केलं. नामकरणाला काहीतरी नियम असतात, त्या नियमाला धरून नामकरण केलं पाहिजे. हाही विरोध त्या ठिकाणी मी केला. आणि अशा परिस्थितीमध्ये विमानतळ झालं नाही, नामकरण करताय. अरे करा तुम्ही, कुठेतरी करा जिथं बाबळ बने.
ज्या ठिकाणी काही पिकत नाही, साडवट जमीन आहे, स्वप्नाट जमिनी आहेत, पिकून तशाच पडल्यात. शेतकरी म्हणतात जमिनी घ्या, कारण त्या ठिकाणी पिकत नाही बाबळबने, अशा ठिकाणी जा. की ज्या पद्धतीने आता आज कालच्याला वक्तव्य केलं, ब्रह्मदेवाला तरी विमानतळ त्या ठिकाणी होणार. अरे पण तुमच्या जवळपासच्या जमिनीमध्ये बाबळबन तुम्हाला दिसत नाही का? ज्या रस्त्याने तुम्ही येत आहे त्या ठिकाणी बाबळींचं रान पडलेलं आहे, अशा ठिकाणी विमानतळ करा की तुम्हाला करायचंय, केलं पाहिजे नाही मला मान्य आहे. परंतु ज्या ठिकाणी खानवडी, पारगाव, एखतपूर, मुंजवडी या ठिकाणी जे पाणी आणलं अशा ठिकाणी तुम्ही जमीन विमानतळ करताय, त्याला शेतकरी संघटनेचा विमानतळ करू नका म्हणून पाठिंबा देण्याच्या ठिकाणी जाहीर करतोय. आणि त्याला एकच कारण सांगतो, आता 7 गावं यामध्ये उतरली, कदाचित लोकांच्या मध्ये शेतकऱ्यांच्या मध्ये प्रबोधन करून हा तालुका सुद्धा उतरवण्याचा मी प्रयत्न करणार आहे, या जाहीर करतो. त्याला कारण आहे, आज जर या ठिकाणी जाणीवपूर्वक जबरदस्तीने जर विमानतळ केलं तर त्यांना माहिती आहे जर आपण हे करू शकतो त्यांचा उत्साह वाढेल आणि दुसऱ्या ठिकाणी आणखीन काहीतरी उद्योग करायचा प्रयत्न करतील. म्हणून शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये, जी शेतकऱ्यांची जमीन म्हणतात उशा पायथ्याला असल्यानंतर केव्हा उपयोगी पडते, आपल्याला पाणी आलं तर उत्पादन घेता येतं, त्याचा अनेक औद्योगिक वापर करता येतो, व्यवसायाला वापर करता येतो, त्यातून दोन पैसे मिळवता येतात, असा तो शेतकरी विचार करत असतो. म्हणून उशा पायथ्याला असलेली जमीन चांगली ही म्हण आहे. आणि आमच्या उशा पायथ्या जमीन काढल्यानंतर आमच्या या बंधू भगिनींना कंगाल तुम्ही करणार आहात का, उघड्या करणार आहात का, असा शेतकरी संघटनेचा समज झालाय. म्हणून या ठिकाणी जाहीर करतो की शेतकरी संघटनेच्या वतीनं हे विमानतळ बिलकुलच करू नये या परिसरामध्ये, 7 गावामध्ये, असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि शेतकरी संघटनेचा पूर्ण पाठिंबा आहे असं या ठिकाणी जाहीर करून माझ्या शेतकरी जे कोण सहयोग आमचे मित्र आहेत, शेतकरी आहेत, सभासद आहेत, त्यांच्याकडे प्रबोधन करून आपण आपला तालुका सुद्धा या विमानतळाच्या विरोधात उतरवू असा मी प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही, ही आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद.
विमानतळासाठी विरोधासाठी आम्ही सासवड काय कचेरी समोर बसलोय की आमची जमीन आम्हाला द्यायची नाही विमानतळाला आणि विमानतळ इथं करायचंच नाही. आमची मुलं बाळ गाई गुरं ती जमिनीपासून आम्ही वेगळं झाल्यावर कुठं जाणार? की असं कसं शासन ते म्हणतंय विमानतळ इथंच करायचं, शेतकरी लोक कुठं जाणार? ते आम्ही आमचं काही असेल चटणी मिरची ती आमच्या शेतातनं आमचा उदरनिर्वाह चालतो. तसं विमानतळ केले आम्ही कुठं जाणार? असं आम्हाला त्यासाठी विमानतळाला काही जमीनच द्यायची नाही आमची. आणि आमची मुलं बाळ आहेत, काही म्हणतात ना, हे कसं काय होणार विमानतळ केल्यावर?